व्हिटॅमिनची कमतरता आणि त्याचे परिणाम. प्रत्येक व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे वेगवेगळे आजार होतात. व्हिटॅमिन ए, रात्री अंधत्व, नाईट ब्लाइंडनेस. व्हिटॅमिन बी एक, बेरी बेरी. व्हिटॅमिन बी तीन, पेलाग्रा पेलाग्रा. व्हिटॅमिन बी बारा, ॲनिमिया ॲनेमिया, मज्जातंतूंच्या समस्या, स्मरणशक्ती कमी होणे. व्हिटॅमिन सी, स्कर्वी स्कर्वी, हिरड्यांमधून रक्त येणे, जखमा लवकर न भरणे. व्हिटॅमिन डी, मुलांमध्ये मुडदूस, रिकेट्स आणि प्रौढांमध्ये ऑस्टिओमॅलेशिया ऑस्टिओमॅलेशिया. व्हिटॅमिन के, रक्त गोठण्यास वेळ लागणे, जास्त रक्तस्राव. व्हिटॅमिनचे फायदे आणि स्त्रोत. निरोगी जीवनासाठी व्हिटॅमिन खूप महत्त्वाचे आहेत. त्यांचे काही मुख्य फायदे आणि त्यांचे नैसर्गिक स्रोत खालीलप्रमाणे आहेत. व्हिटॅमिन मुख्य फायदे. मुख्य नैसर्गिक स्रोत. व्हिटॅमिन ए, दृष्टी सुधारणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, त्वचा आणि केसांचे आरोग्य. गाजर, गोड बटाटे, पालक, अंडी, दूध, मासे. व्हिटॅमिन डी, हाडे मजबूत करणे, कॅल्शियम शोषण, रोगप्रतिकारशक्ती. सूर्यप्रकाश. मुख्य स्रोत दूध, मासे, सॅल्मन, अंड्यातील पिवळा बलक. व्हिटॅमिन ई, पेशींचे संरक्षण, अँटीऑक्सिडंट, त्वचा आणि केसांचे आरोग्य. नट, बिया, हिरव्या पालेभाज्या, वनस्पती तेल. व्हिटॅमिन के, रक्त गोठवणे, हाडांचे आरोग्य. पालक, ब्रोकोली, कोबी, सोयाबीन. व्हिटॅमिन बी, ऊर्जेचे उत्पादन, मज्जासंस्थेचे कार्य, लाल रक्तपेशींची निर्मिती. दूध, दही, मशरूम, केळी, तृणधान्ये, मांस, अंडी. व्हिटॅमिन सी, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, जखमा भरणे, अँटीऑक्सिडंट म्हणून काम करणे. लिंबूवर्गीय फळे, संत्री, लिंबू, टोमॅटो, स्ट्रॉबेरी, पेरू, हिरव्या भाज्या.